नमस्कार मंडळी, मी Smita Smita Rahude all in one Marathi चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आपण बघणार आहोत एकतीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर या आठवड्याचे संपूर्ण राशीभविष्य. एकतीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर या आठवड्यात तुमच्या राशीवर काय परिणाम होणार आहेत, चला जाणून घेऊया. पहिली राशी आहे मेष. या आठवड्यात नोकरीत नवे प्रोजेक्ट्स मिळतील. थोडा ताण जाणवेल, पण यश तुमचेच आहे. उपाय, घराबाहेर पडताना थोडं गोड खाऊन बाहेर पडा. एक छोटासा प्रश्न, तुम्हाला जास्त काम करायला आवडतं की आराम? योग्य उत्तर कमेंटमध्ये लिहा. पुढील राशी आहे वृषभ. गृहकलह कमी होतील, आर्थिक आवक वाढेल, गुंतवणुकीसाठी उत्तम काळ. उपाय, दररोज अकरा वेळा लक्ष्मी मंत्राचा जप करा. जर तुम्हाला एखादी लॉटरी लागली तर तुम्ही सर्वात पहिल्यांदा काय खरेदी कराल? कमेंटमध्ये उत्तर सांगा. पुढील राशी आहे मिथुन. जुने मित्र भेटतील, नवी नोकरी किंवा बदलासाठी संधी मिळेल. उपाय, दररोज रात्री झोपण्यापूर्वी ध्यान करा. तुमच्या बेस्ट मित्राचे नाव मला कमेंट करून सांगा. पुढील राशी आहे कर्क. कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडताना थोडा थकवा जाणवेल, पण स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. उपाय, सोमवारी शिवलिंगावर जलाभिषेक करा. पुढील राशी आहे सिंह. प्रेमसंबंधात गोडी निर्माण होईल, कामात मेहनतीचा फायदा मिळेल. उपाय, रोज सकाळी सूर्याला अर्घ्य द्या. तुम्हाला पहिल्यांदा प्रेमाची जाणीव कधी झाली, शाळेत की कॉलेजमध्ये? उत्तर कमेंटमध्ये द्या. पुढील राशी आहे कन्या. अनपेक्षित खर्च वाढतील, पण त्यासोबत उत्पन्नही वाढणार आहे. उपाय, देवीला लाल फूल अर्पण करा. जर तुम्हाला अनपेक्षितपणे फ्रीमध्ये प्रवास करायला मिळाला तर तुम्हाला कुठे जायला आवडेल? उत्तर कमेंटमध्ये द्या. पुढील राशी आहे तूळ. या आठवड्यात प्रतिष्ठा वाढेल, मुलांच्या यशाची बातमी येईल. उपाय, शनिवारी काळ्या कुत्र्याला भाकरी खाऊ घाला. तुमच्या आयुष्यातील सर्वोच्च अभिमानाचा क्षण कुठला? उत्तर कमेंटमध्ये द्या. पुढील राशी आहे वृश्चिक. तुमचं गुपित सांभाळा, नोकरीत स्पर्धा वाढेल, संयम ठेवा. उपाय, मंगळवारी हनुमान चालीसा वाचा. तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठं गुपित काय? कमेंट करून सांगा. पुढील राशी आहे धनु. धनलाभाची संधी आहे, जुनी कामं पूर्ण होतील. उपाय, पिवळे वस्त्र परिधान करा. तुमच्या आयुष्यातील पहिली कमाई किती होती? उत्तर कमेंटमध्ये द्या.
पुढील राशी आहे मकर. ताण कमी होईल, वरिष्ठांची मदत सुद्धा मिळेल, पण अहंकार टाळा. उपाय, शनिवारी शनी मंदिरात तेल अर्पण करा. तुम्हाला काय वाटतं, अहंकार हा यशातील सर्वात मोठा अडथळा आहे, हो किंवा नाही? कमेंटमध्ये सांगा. पुढील राशी आहे कुंभ. शैक्षणिक प्रगती होईल, प्रवासाचे योग आहेत. उपाय, दर गुरुवारी चण्याचे दान करा. तुमचा शाळेतील किंवा कॉलेजमधील सर्वात फेवरेट विषय कुठला? उत्तर कमेंटमध्ये द्या. पुढील राशी आहे मीन. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. घरात मंगल कार्याची चाहूल लागेल. उपाय, रोज तुळशीला पाणी अर्पण करा. तुमचं स्वप्नातील घर कसं असावं असं तुम्हाला वाटतं? उत्तर कमेंटमध्ये द्या. मित्रांनो, तुमची रास आणि वर दिलेल्या प्रश्नांची उत्तरं कमेंटमध्ये नक्की लिहा. सर्वात सुंदर ज्याचं उत्तर असेल त्याचं नाव मी पुढील व्हिडिओत नक्की घेणार. जर तुम्हाला तुमची स्वतःची जन्मकुंडली फ्रीमध्ये हवी असेल तर तुमचं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मस्थान आणि ईमेल I D मला कमेंट करा. मी तुम्हाला फ्रीमध्ये पी डी एफ कुंडली पाठवेन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.